ओम ऐहि सूर्य सहस्राक्षो तेजो राशे जगतपते अनुकंपयेमा भक्त्या ग्रहान्घय दिवाकर. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. मंगळवारी चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रथसप्तमी आहे. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण रथसप्तमीच्या दिवशी दूध उतू घातलं जातं असं ऐकलं असेल, त्याबद्दलचीच माहिती जाणून घेणार आहोत की रथसप्तमीच्या दिवशी नक्की दूध उतू का घातलं जातं, त्याचबरोबर रथसप्तमीच्या दिवशी आणखी काय काय करायचं असतं याबद्दलची सविस्तर माहिती बघणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये ओम सूर्याय नमः असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. रथसप्तमी म्हणजे माघ महिन्यातील सातवा दिवस. माघ शुद्ध सप्तमीलाच रथसप्तमी असं म्हटलं जातं. हा दिवस सूर्याच्या उत्तरायणाच्या प्रारंभाचा सातवा दिवस असतो. सूर्य आपला सात घोड्यांच्या रथातून उत्तरेकडे वळतो. रथसप्तमीच्या दिवसापासून ऋतुमानात देखील बदल होतो. थंडी संपत येते, वसंताच्या आगमनाची तयारी सुरू होते. या काळामध्ये शेतात नवधान्य कापणीसाठी तयार होतं. सप्तमीच्या दिवशी अंगणामध्ये मातीची चूल केली जाते. त्यावरती मातीच्या छोट्या मडक्यात दूध मुद्दाम उतू घातलं जातं, कारण दूध ज्या दिशेला उतू जाईल तिकडे समृद्धी येते असं पूर्वीपासून म्हटलं जायचं. एरवी दूध सांडलं उतू गेलं की हळहळणाऱ्या गृहिणी या दिवशी दूध उतू जाऊ देतात. रथसप्तमीच्या दिवशी सूर्याच्या पूजनाबरोबर अग्नीला दूध अर्पण करणं हे देखील अतिशय शुभ मानलं जातं. रथसप्तमी हा सण हळूहळू वाढणाऱ्या तापमानाचा असतो. सूर्यदेवता सतत या रथात विराजमान असते. मंदिराला ज्याप्रमाणे महत्त्व असते त्याचप्रमाणे सूर्याच्या रथाला देखील विशेष महत्त्व आहे. त्यामुळे रथसप्तमीला सूर्याच्या उपासनेबरोबरच प्रतिकात्मक रथाचेही पूजन करणं अतिशय शुभ मानलं जातं. त्यामुळे आपण प्रत्येकाने प्रतिकात्मक रथाचे पूजन रथसप्तमीच्या दिवशी केले पाहिजे. त्याचप्रमाणे दूध उतू घालवणे देखील खूप शुभ मानले जाते, म्हणून आपण सर्वांनी रथसप्तमीच्या दिवशी दूध देखील उतू घालायचं आहे. तर आता आपण दूध नेमकं उतू कसं घालायचं याबद्दलची माहिती जाणून घेऊया. अग्निदेवाला अर्पण करण्यासाठी रथसप्तमीच्या दिवशी हे दूध उतू घातलं जातं. दुपारी बाराच्या अगोदर हे दूध आपल्याला उतू घालायचं आहे. दूध अग्निदेवाला अर्पण करण्यासाठी सर्वात प्रथम आपण एक तवा घ्यायचा आहे. तव्यावरती समिधा, गवऱ्याचे छोटे दोन ते तीन तुकडे, वाळलेल्या छोट्या छोट्या काड्या आपण घ्यायच्या आहे. दूध नेमकं कुठे उतू घालायचं, तर दूध हे अंगणात तुळशीसमोर उतू घालवलं जातं. जर तुम्हाला तुळशीसमोर दूध उतू घालवणं शक्य नसेल तर तुमच्या देवघरासमोर तुम्ही दूध उतू घालू शकता. त्यासाठी एक मातीचं भांडं घ्या, त्यात पांढरे तीळ, साखर, चिमूटभर घाला. त्यात अर्ध्यापेक्षा जास्त दूध घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही मातीचं भांडं घ्याल त्यात तुम्ही अर्ध आणि त्यापेक्षा थोडं जास्त भरून दूध घ्यायचं. भांड्यातलं दूध उत्तर किंवा पूर्व दिशेला उतू जाईल या पद्धतीने आपण ते भांडं ठेवायचं आहे. त्यावरती समिधा प्रज्वलित करायच्या आहे. समिधा, ज्या काड्या आपण घेतलेल्या आहे, गौरी घेतलेली आहे, ते सर्व प्रज्वलित करून द्यायचं. ते व्यवस्थित प्रज्वलित झालं की त्यानंतर आपण मातीचं भांडं म्हणून जर सुगड घेतलेलं असेल तर ते सुगड त्यावरती त्या जाळावरती आपल्याला ठेवायचं आहे. दूध उतू घालवायचं आहे. दूध उतू घातल्यानंतर जे उरलेलं दूध शिल्लक राहील ते तुम्ही टाकून द्यायचं नाहीये. उरलेल्या दुधाचा प्रसाद तुम्ही देवघरात ठेवायचा आहे चमचाभर आणि बाकीच्या घरातील सर्व सदस्यांना चमचा चमचा प्रसाद म्हणून ते दूध सर्वांना द्यायचं आहे आणि सर्वांनी तो प्रसाद ग्रहण करायचा आहे.
रथसप्तमीच्या दिवशी स्नान, पूजा, दान या गोष्टींना खूप महत्त्व आहे. या दिवशी सूर्योदयाच्या वेळी नदीत स्नान जर केलं आपण तर सर्व पापापासून मुक्ती मिळते. तसंच रोग आणि इतर आजारापासूनही आपल्याला मुक्ती मिळते असं म्हटलं जातं. त्यामुळे आपण रथसप्तमीच्या दिवशी शक्य झालं तर ब्रह्ममुहूर्तावर उठून म्हणजे सूर्योदयाच्या अगोदर पवित्र नदीच्या ठिकाणी स्नान करायचं आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये स्नान, दान या गोष्टींना खूप महत्त्व आहे. रथसप्तमीच्या दिवशी दानाला देखील खूप महत्त्व असते. त्यामुळे तुम्हाला जमेल तसं दान करा. मग तुम्ही अन्नदान करू शकता, धान्याचं दान करू शकता, वस्त्रदान करू शकता. कोणतंही दान आपण रथसप्तमीच्या दिवशी आपल्या परीने शक्य होईल तितकं करायचं आहे. आणि न विसरता आपल्याला एक गोष्ट करायची आहे, ती म्हणजे रथसप्तमीला सूर्याला न विसरता अर्घ्य द्यायचा आहे. असं केल्याने त्याचा सकारात्मक परिणाम आपल्या आयुष्यावर होतो.
भारतीय संस्कृतीमध्ये निसर्गाला देव मानलेले आहे. मकर संक्रांतीनिमित्त सुरू होणारा हळदी कुंकू समारंभ देखील रथसप्तमीच्या दिवशी समाप्त होत असतात. रथसप्तमी साजरी करण्यामागे धार्मिक आणि वैज्ञानिक अशी दोन्ही कारणे सांगितली जातात. रथसप्तमीला आरोग्य सप्तमी असं देखील म्हटलं जातं. तर मंडळी, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण रथसप्तमीच्या दिवशी दूध नक्की उतू का घालवले जाते याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.